जाता उशीर झाल्याची याची पूर्ण कल्पना जाता जाता एकच गोष्ट सांगतो पण भैया साहेब साहेब हे जे पुढच बोलतोय हे साठून ठेवा हे फार महत्वाचं इंदापूरकरांसाठी आणि इंदापूर लोकसभा निवडणुकी जे पाहिले ते बोलतोय कितीही दमदाटी केली तरी लोक आता बदलत नाही आंतोडले गावातच झालं होतं ना किती दमदाटी केली तरी लोक आता वस्तूला बघूनच घेतो स्वाभिमानाला काही खपत नाही <laughs> दमदाटी केली तरी लोक आता बघत नाही बघतो तोला बघून घेतो स्वाभिमानाला काही खपत नाही वस्तू चोरली रंग बदलला वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही स्वार्थासाठी पाप बदलला तर जनतेला ते पटत नाही स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते पटत नाही घड्याळ जरी चोरलं तुम्ही घड्याळ जरी चोरलं तुम्ही तरी वेळ मात्र आमचीच आहे जाकीर घाला नाही तर योजना काढा हवा फक्त पवार साहेबांची आहे हवा फक्त पवार साहेबांची आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना हीच विनंती आहे महाराष्ट्र इतिहास लक्षात ठेवतो तो स्वाभिमानाचा निष्ठेचा इतिहास लक्षात ठेवतो महाराष्ट्र हा सगळ्या सगळ्या देशातल्या सगळ्या राज्यांना भुगवले पण महाराष्ट्राला इतिहास आहे हा इतिहास कसला आहे हा इतिहास स्वाभिमानाचा इतिहास निष्ठेचा आहे आणि हा इतिहास गद्दारीला गाडण्याचा आहे ती गद्दारी गाडण्याची आपल्या सर्वांना शपथ शिवस्वराज्य यात्रेमध्ये तुमच्या सगळ्यांकडून वचन घेतो इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहून तुटारी वाजवणारा माणूसच दिसला पाहिजे